अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय गिरनारी. गुरुचरित्र पारायण करत असताना आपण काय जेवण करायला पाहिजे, आपला आहार कसा पाहिजे. मुळामध्ये गुरुचरित्र पारायण करणारा व्यक्तीच हा मुळात भाग्यवान असतो. गुरुचरित्र पारायण करत असताना आपला आहार हा थोडा कमी असावा. आपण उपाशी राहू नये. खूप जण गुरुचरित्र पारायण करताना उपाशी राहता, तसं नाही करायचं. आपण जेव्हा सकाळी नैवेद्य आपण महाराजांना दाखवणार, गुरुचरित्र पारायणामध्ये सात दिवसामध्ये आपण पालेभाज्या सगळ्या खाऊ शकतो. काय खाऊ शकतो ते मी पहिले सांगतो. पालेभाज्या सगळ्या खाऊ शकतो आपण. कांदा लसूण, परत कांदा लसूण मसाला हे भाजीमध्ये टाकायचं नाही. थोडा भात कमी खावा. पोळी, चपाती, बाजरीची भाकरी खाऊ शकता. कारण की आपला आहार जर साधा असेल, आहार चांगला असेल तर आपण वाचन करू शकतो. खूप खूप सेवेकरी महिला जे आहे ते एकच भाजी खाता, एकच पोळी खाता, असं नसतं. तुम्ही पालेभाज्या सगळ्या खा. कांदा लसूण ह्या गोष्टी खायच्या नाही. कांदा लसूण मसाला खायचा नाही. आपण गुरुचरित्र वाचन करताना आपला आहार म्हणजे आपल्याला आळस नाही यायला पाहिजे. आहार थोडा कमी ठेवावा आणि वाचन झाल्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवल्यानंतर तो जो प्रसाद असेल तो आपण प्रसाद ग्रहण करू शकता. खूप जण एक टाईम जेवण करता फक्त रात्रीच. काही काही जण दोन टाईम जेवण करून करता. काही काही जण दुधाची दशमी खाऊन एक टाईम जेवण करता, पण उपाशी राहू नये. काही काही सेवेकरी ते आहे ते उपाशी राहता, जेवण नाही करत. मग जेवण केलं आणि आपण जेवण नाही केलं तर आपल्याला वाचता येणार नाही. आपल्याला गुरुचरित्र वाचायचं आहे आणि गुरुचरित्र समजून घ्यायचं आहे. म्हणून आपला आहार आहे तो साधा सोपा आहार ठेवावा, कमीत कमी आहार ठेवावा. जास्त भात खाऊ नये. बाकी तुम्ही पालेभाजी असेल, पोळी असेल, चपाती असेल, भाकरी असेल, आपला जसा दैनंदिन आहार आहे शाकाहार तो पूर्ण घ्यावा. पाणी जास्त प्यायचं आणि वाचन करताना शांतपणे वाचन करायचं, काळजी करायची नाही. सात दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, त्याच्यामुळे आपण कांदा लसूण उग्र पदार्थ चहा हे थोडं कमी ठे करायचं, म्हणजे आपल्याला वाचन पूर्ण करता येईल. ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करायचं आहे. पूर्ण माहिती अधिक माहितीसाठी YouTube channel Shriketan Kulkarni video आपण अवश्य बघावे. त्याच्यामध्ये सगळी माहिती आपण गुरुचरित्राबद्दल सांगितलेली आहे. न घाबरता गुरुचरित्र पारायण करावं आणि जेवणामध्ये जास्त लक्ष न ठेवता आपण गुरुचरित्र वाचण्यामध्ये लक्ष ठेवावं. मनामध्ये कोणतीही भीती न ठेवता आपण गुरुचरित्र पारायण करावं. मनामध्ये कोणतीही भीती ठेवू नका. महाराज आपल्याकडून करून घेत असता, त्याच्यामुळे जास्त काळजी करायची नाही. महाराजांवर विश्वास ठेवायचा आणि मनापासून गुरुचरित्र पारायण आहे ते अवश्य वाचावे. श्री स्वामी समर्थ.